ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोदरेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर म्हणजेच रामकृष्ण सरस्वती महाराज यांच्या गुणवैशिष्ट्याची चर्चा अनुभवासकट मी आपल्याशी करत आहे. आणि यातला एक जो अनुभव आहे तो गुरुदेव अडचणीत असलेल्या भक्तांना कशी मदत करत होते त्याचं एक उदाहरण आहे. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये राहता एक गाव आहे. त्या राहता गावामध्ये डॉक्टर चितळीकर यांचा वास्तव्य त्या ठिकाणी होतं. ते त्यांचं गावच आहे. आणि चितळीकर आणि त्यांच्या सौभाग्यवती चितळीकर हे गुरुदेवांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांच्या आग्रहाखातर गुरुदेव बऱ्याच वेळा राहत्याला त्यांच्याकडे जात असत. आणि राहत्याला गेल्यानंतर त्यांच्या बंगल्यामध्ये काही वेळेस वास्तव्य असायचं. त्यांचा शेत वगैरे होतं, मळा होता. मग जरा गुरुदेवांना निसर्ग सान्निध्य फार आवडायचं, तर त्याच्यामुळे गुरुदेव काही वेळेस त्या मळ्यामध्येच वास्तव्याला जायचे. आणि पुढे पुढे ते मला मळ्यातच आवडतं, मला मळ्यातच ठेवत जा आणि ती तिथे व्यवस्था करत जा. त्याप्रमाणे चितळीकर आणि त्यांचं सगळे कुटुंबीय, त्यांच्या मुली, त्यांचे जावई जे काय आहेत कुटुंबातले, हे सगळे मिळून गुरुदेवांची सेवा करायची. या डॉक्टर चितळीकरांच्या जावयांचं नाव ऋषी पाठक म्हणून आहे. हे ऋषी पाठक हे व्यवसायाने इंजिनियर आहेत, पण त्या ठिकाणी त्यांची जी शेती आहे त्याच्याकडे पण ते लक्ष देत होते. आणि गुरुदेवांचा बऱ्याच वेळा त्या मळ्यामध्ये मुक्कामाला यायचे. आणि साधारणपणे 85-86च्या आसपास काहीतरी त्या भागात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालं. आणि मग त्यांच्या मळ्यामध्ये जी विहीर होती त्याचंही पाणी कमी पडायला लागलं. आणि मग स्वाभाविकपणे आपल्याला काहीतरी दुसरी व्यवस्था केली पाहिजे असं त्यांच्या मनात आलं. आणि मग या ऋषी पाठक यांनी गुरुदेवांच्या कानावर घातलं की अशी जी पाण्याची जरा अडचण होती आहे, या विहिरीचं जरा पाणी कमी पडतं आहे आम्हाला, तर आता आम्ही काहीतरी व्यवस्था करावी असं म्हणतो. तर गुरुदेवांनी त्या विहिरीपासून एक 15-20 फुटाच्या आसपासचं एक ठिकाण दाखवलं आणि ते म्हणले, इथं तुम्ही बोरिंग घेऊन टाका. पण म्हणले, मी आत्ता जरी सांगितलं तरी बोरिंग आत्ता घ्यायचं नाही, मी जेव्हा तुम्हाला सिग्नल देईल, मी जेव्हा सांगेन तेव्हाच बोरिंग घ्या. पण पुढे 2-3 वर्ष निघून गेले, तो विषय तसाच राहिला.
म्हणजे बोरिंग घ्यायचं आहे ठरलंय, जागा दाखवली आहे, पण गुरुदेव काय म्हणले, मी जेव्हा सांगेल तेव्हा घ्या. आता या गुरुदेवांच्या प्रत्येक बोलण्याला काहीतरी अर्थ असतो. आणि मग त्याप्रमाणे झालं. 90च्या आसपास परत पाण्याचं दुर्भिक्ष वाढलं आणि मग परत या कुटुंबियांना त्या बोरिंगची आठवण झाली. आणि मग ते हे ऋषी पाठक जे आहेत, चित्रेकरांचे जावई, ते नगरला आश्रमामध्ये गेले आणि मग गुरुदेवांच्या कानावर घातलं, फारच पाण्याची अडचण झाली आहे, आपण ती जागा दाखवली आहे, तर आता ते बोरिंग घ्यायला पाहिजे. तर गुरुदेव म्हणले ठीक आहे, हा नारळ घ्या, त्या जागेच्या मी जागा दाखवली आहे तिथं तो नारळ फोडा आणि तुमचं बोरिंगचं काम सुरू करा तुम्ही. मग त्याप्रमाणे आता हा महाराजांकडनं सिग्नल मिळाल्यानंतर हे ऋषी पाठक यांनी त्या दृष्टीने प्रयत्न केले. आता बोरिंग जे खोदणारी मंडळी असतात त्यांची फार मोठी यंत्रणा असते, मशिनरी असते, ती सगळी उपलब्ध व्हावी लागते. त्याच्याकरता ते त्या व्यावसायिकाला कडे गेले आणि त्यांना सांगितलं असं असं आहे, आम्हाला ताबडतोब ते करून घ्यायचं आहे. तो म्हणला आम्हाला महिनाभर वेळच नाही, आमच्याकडे एवढी काय, कारण काय पाण्याचं दुर्भिक्ष सगळीकडे, प्रत्येकाला बोरिंग पाहिजे, लोकांनी वेळा लावलेल्या होत्या. आता हे असं झाल्यानंतर आमच्या भक्तांचं एक असं बरं का, अशा काही अडचणी निर्माण झाल्या की आम्ही गुरुदेवांना परत धावा करून गुरुदेवांना प्रार्थना करतो. आणि आश्चर्य असं आहे की गुरुदेवांना प्रार्थना केली की त्या हॉटलाईन कॉन्टॅक्ट्स असतात, काय कसं काय होतं ते माहीत नाही मला, पण गुरुदेवांना या गृहस्थांनी, ऋषी पाठक या चित्रेकरांच्या जावयांनी जेव्हा प्रार्थना केली तर त्याच्यानंतर काय चक्र रात्रीत फिरली माहीत नाही, पण पहाटे सकाळी 6 वाजताच ती मंडळी ती सगळी बोरिंगची जी मशिनरी असते ती घेऊन आले आणि आम्हाला तुमची जागा दाखवा, आम्ही आज काम करून टाकतो तुमचं. आणि मग अचानकपणे हा जो झाले बदल, ते या कुटुंबियांनी आश्चर्याने तोंडात बोट घातलं, हा काय प्रकार आहे, काल तर महिनाभर लागला, आज लगेच आलेले आहेत. अर्थात आलेत तर मग ते केलं पाहिजे. गुरुदेवांनी नारळ दिलेला होता, तो नारळ फोडला आणि ते काम सुरू केलं आणि दुपारपर्यंत त्या ठिकाणून चांगली 2, 2.5, 3 इंच असे मोठी धार त्यांना पाण्याची मिळाली आणि त्या ठिकाणी पाणी लागलं आणि मग त्यांचा बरीचशी समस्या सुटली. आणि मग आता हे सगळं झालं, आपल्याला पाणी मिळालेलं आहे बोरिंगचा, त्यांचा शेतीचा व्यवसाय तसा मोठा होता, शेतीचा परिसर मोठा होता. मग ते त्या मंडळींना असं वाटलं आपण अजून एखादं बोरिंग घ्यावं का. मग त्यांनी गुरुदेवांना परत विचारलं की अजूनही आम्ही बोरिंग घेऊ का. तेव्हा गुरुदेवांनी परखडपणे सांगितलं की मी काही तुमचा पानाड्या नाही आहे, तुम्ही म्हणाल तेव्हा तुम्हाला पाणी दाखवायला, तुम्ही माझे भक्त आहात, तुम्ही अडचणीत होतात, तुमच्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, जनावरांना पाणी नाही, पिकांना पाणी नाही, म्हणून मी तुम्हाला ही मदत केलेली आहे, तुम्ही या स्थानाचे भक्तात म्हणून केलेली आहे. तर हा म्हणजे गुरुदेवांनी जाणीव करून दिली. अर्थात चितळीकर काय, ऋषी पाठक काय, रेंगे काय, आम्ही जे सगळे भक्त असतो ते आमच्या प्रपंचिक अडचणीकरता आम्ही त्याच्याकडे, मी वारंवार तुम्हाला सांगतोय, त्यामुळे त्यांचं काही चुकलं नाही. त्यांनी विचारलं, पण गुरुदेवांनी तेवढंच परखडपणे त्यांना सांगितलं की हे असं अजिबात नाही, मी काय प्रत्येक वेळेस तुम्हाला ते सांगणार नाही, तुम्हाला एकदा दिलंय ना ठीक आहे. म्हणजे हा प्रसाद जो असतो तो एकदाच मिळत असतो, प्रसाद हा वारंवार मिळत नसतो. जेवणाचा प्रसाद हा वेगळा आहे, सद्गुरू जे देतात ते प्रसादच आहे. सद्गुरू तुमच्याकडे बघितलं तरी प्रसाद आहे, सद्गुरू तुमच्याशी बोलले तरी तो प्रसाद आहे. म्हणजे या पद्धतीने जर आपण विचार केला की सद्गुरू यथायोग्यम तथा करू असं करणारी ही शक्ती असते. त्यामुळे भक्तांचं कल्याण करण्याकरता ही एक कल्याणमूर्ती काम करत असते. मला एका ह्याच्यावरनं अनुभव आठवतो. परत तो पिरुंगटचा एक विषय आला. पिरुंगटमध्ये पाटील नावाचे एक ग्रस्त आहेत. काही मला वाटतं, मला आता साल एक्झॅक्टली आठवत नाही, पण साधारणपणे 95-96 काहीतरी असेल त्यावेळेस. ते गुरुदेव त्या ठिकाणी आले होते 94-95च्या आसपास काहीतरी पिरुंगटला, आणि मी तिथे दर्शनाला गेलो होतो. तर त्यावेळेस नगरून एक भक्त आले, आणि त्यांनी गाऱ्हाणं गायलं की काय महाराज ते माझ्याकडे चोरी झाली, असं आहे, अमकं तमकं आहे. आणि मग त्याचा सूर असा होता की मी तुमच्याकडे येथून चोरी कशी काय झाली. तेव्हा गुरुदेवांनी त्यांना परखडपणे सांगितलं की मी काय तुमच्या घराचा वॉचमन नाही आहे काय, की तुम्ही कुठे जायचं आणि मी तुमच्या याची हे करायची रखवाली करायची, हा अजिबात नाही. तुम्ही माझे भक्त आहात, भक्ताला दोन वेळचं भाजी भाकरी सुखाने खायला मिळेल एवढंच बघणं माझं कर्तव्य आहे. आणि भक्तांनी जी काय माया जमवली आहे त्याचं संरक्षण त्यांनी करायचं, त्याच्याकरता व्यवस्था त्यांनी करायची. मग तू कुलप लाव, तू वॉचमन ठेव, हे तुझं तू काम कर, त्याच्याकरता तू मला सांगू नकोस. हे बरोबर आहे. म्हणजे गुरुदेव जरी आध्यात्मिक मार्गातले होते, गुरुदेव जरी ईश्वरी अवतार होते, तरी ते प्रत्येक वेळेस तुम्हाला कसं काय हे करतील. म्हणजे तुम्ही आता काय माहिती आहे का की मी त्या भक्ताचंही काही चुकलं असं म्हणत नाही, भक्त अशाच प्रकारे मागण्या करत असतात, पण गुरुदेव परखडपणे त्याची जाणीव करून देतात, हे महत्त्वाचं आहे. बाकीच्या ठिकाणी लोक जाणीव करून देत नाहीत, इथं गुरुदेवांनी कृपाही केलेली असते आणि जाणीवही करून देतात. हा फार महत्त्वाचा जो अँगल आहे तो मी तुम्हाला इथं सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हा देखील या ऋषीपाठक सरांचा अनुभव, आमचे गुरुभक्तच आहेत ते, यांचा अनुभव गुरुगौरिका भाग 2 मध्ये प्रसिद्ध झालेला आहे. ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण ही जी पाणी हे अनन्य महत्त्वाचं आहे आणि पाण्याशिवाय काय असतं माहिती का, माणसं कुठूनही पाणी आणतात, पण जनावरं काय करतील, ती रोपटी काय करतील, हा भाग आहे. हे त्रिभुवन चालक आहेत, त्यांना सगळ्यांचं बघावं लागतं. तर ते योग असतो आणि त्याप्रमाणे गुरुदेव आपल्या भक्तांवर कृपा ही करत असतात. <clears throat> तेव्हा आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.